मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी महाड तालुक्यातील शेल या गावी 13 एकरची जागा घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे गरजेचे असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. मित्रांनो, मुंबई गोवा हायवेपासून अवघ्या 7 किलोमीटरच्या अंतरावरती ही जागा आहे. या जागेला सिंगल मालक असून ही रिसेलची प्रॉपर्टी आहे. या जागेची प्रायव्हेट मोजणी झालेली आहे. या जागेमध्ये आपण फळबागा लागवड करू शकतो. ही जागा डोंगर उताराची जागा आहे. अशा डोंगर उताराच्या जागा तुम्हाला लागवडीसाठी महत्त्वाच्या असतात. या जागेमध्ये तुम्ही साग, महोगणी, बांबू अशा प्रकारची लागवड आणि प्रोजेक्ट करता येतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्ही आंबा, काजू, चिकू, नारळ अशा झाडांपासून मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेऊ शकता. महत्त्वाचे म्हणजे या जागेला सामायिक रस्ता आहे आणि मुंबई गोवा हायवेपासून जवळ असल्यामुळे या जागेला महत्त्व आहे. तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.